मतचोरी करण्याचा एक वेगळाच प्रकार हा मुंब्रा विधानसभेमध्ये आणि मुंब्र्यातल्या एका प्रभागामध्ये दिसून आलेला आहे. सध्या सुधीर भगतजी ज्यांच्या बाबतीत हा संपूर्ण प्रकार घडलाय ते माझ्या बरोबर आहे आणि ते आलेले आहेत. खरं तर राज्य निवडणूक आयोगाचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या बाहेर ते आलेले आहेत, तिथे तक्रार नोंदवण्यासाठी ते आलेले आहेत. काय त्यांची तक्रार आहे हे आधी त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि त्यांचं मत कशा पद्धतीनं चोरी करण्यात आलेलं आहे हे सुद्धा त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मॅम, मी 1995 पासून मतदान आहे. मी तेव्हापासून ते 2024 झालेल्या आमदारकीपर्यंत मी मतदान केलेलं आहे. मी तीन वेळा नगरसेवक राहिलेलो आहे. चौथ्यांदा मी कंटेस्ट केलेली आहे. असं असताना त्या विभागात मी एक लोकप्रतिनिधी आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणजे 50-60 हजार माणसं त्यांना ओळखत असतात. किंबहुना जो माणूस 4 वेळा इलेक्शन लढतो तो एक वेगळ्या पातळीवरती त्याचा ओळख निर्माण करतो. असं असताना त्या विभागातले उपमुख्यमंत्री देखील मला ओळखतात, त्या विभागातले खासदार मला ओळखतात, त्या विभागातले आमदार मला ओळखतात, परंतु इलेक्शनचे जे डिपार्टमेंट आहेत तिथली सर्व कर्मचारी मला ओळखतात. असं असताना देखील एक फ्रॉड फॉर्म भरला जातो आणि माझं किंवा ज्या सुधीर भगत जे दुसरे आहेत त्यांच्या नावाचं फॉर्म भरून बोगस सिग्नेचर करून एका फॉर्मवरती एखाद्या माणसाचं नागरिकत्व संपवण्याचा कार्यक्रम ह्या ठिकाणी चालू आहे. मला एक सांगायचंय का जेव्हा तुम्ही नाव टाकता त्यावेळेस तुम्ही 15-20 forms, Aadhaar card, PAN card, ration card, जन्म मृत्यू सर्व तुम्ही मागता. मग नाव कट करत असताना कलम 22चा 1950 मध्ये जो कलम बनलेला आहे 22, याचा उल्लंघन कसं काय करू शकता? आणि ही बाब तिथले जिल्हाधिकारी आहेत त्यांनी मान्य केलेली आहे का अनावधानाने आमच्याकडनं तुमचं नाव कट झालंय? मला एक सांगायचंय, त्यांच्या अनावधानाच्यामुळे आज माझ्या करिअरवरती जी क्रॉस लागलेला आहे त्याला जबाबदार कोण?
खरं तर त्याच मुद्द्याकडे मी येणार होती. केवळ मतदानाचा तुमचा अधिकार हिरावून घेतलेला जात नाहीये, तर यावेळेला निवडणूक लढण्याची संधी सुद्धा तुमची हिरावली गेली.
सत्य आहे मॅडम, हे असं कसं करू शकतात? हे बोगस केलेला कारभार आहे. त्या विभागात जो कोणी असेल त्या लोकांनी हे संगनमत करून एक बोगस फॉर्म भरून अशा प्रकारची नावं वगळण्यात आलेली आहेत. माझं स्पष्ट या शासनाकडे मागणी आहे का जे कोणी मतदान करण्यास इच्छुक आहेत त्यांना मतदान करायचा अधिकार दिला पाहिजे. हा आम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आहे. हा तुम्ही असाच हिरवान घेऊ शकत नाहीत. ही मत चोरी आहे. एखाद्याच्या घरात दरोडा पडतो त्यावेळेला त्याला सांगितलं जात नाही. त्याच प्रकारे माझ्या मतांवरती पडलेला हा दरोडा आहे.
वर्षभरांपूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या, त्याच्या 4 महिन्याआधी लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या. या सगळ्या निवडणुकांना तुम्ही मतदान केलेलं आहे?
हो मॅम, माझं हे 25 मार्च मध्ये हे नाव माझं कट झालेलं आहे. मी 2024 मध्ये मतदान केलेलं आहे.
24च्या नंतर जे मार्च आलं त्यात ह्या दोबार नावाच्या चक्करमध्ये, परंतु जो
पण दुबार नावांच्या समोरही अजून स्टार आहे, ते कमी केलेले नाही आहेत.
हो, पण आमच्या इथे ह्याला काही कमी केलेले आहेत, आमच्या इथे सरळ सरळ कमी केलेले आहेत. परंतु कमी करत असताना जी विचारपूस केली पाहिजे, जी नोटीस सर्व केली जाईल, या देशाने या संविधानाने ज्यांनी खून केलेले आहेत त्याला देखील आपलं म्हणणं मांडायचं अधिकार दिलेला आहे. पण हे तर मतदान आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे. मग अधिकाराच्या विरोधात आम्हाला मत मागायचा अधिकार नाहीये का? मला नोटीस पाठवायला पाहिजे होती, माझी सहनिशा करायला पाहिजे होती. जे ऑफिस आहे निवडणूक आमच्या मुंब्रा कळवामध्ये, त्याच्या समोर माझा बॅनर लागलेला आहे शुभेच्छांचा, तेही त्यांना दिसत नाहीये का?
तुम्ही तुमचा पत्ता बदलला?
होळी, दिवाळी, रंगपंचमीला नाही. गेल्या 75 वर्षापासून माझं घर, माझं बंगलो आहे तिथे. मी फ्लॅटमध्ये राहत नाहीये मॅडम, माझ्या वडिलोपार्जित घर आहे तिकडे. तिथे माझ्या वडिलांच्या नावाने सोसायटीज आहेत आमच्या.
घरातल्या इतर लोकांची नावं कोणाची कमी झाली?
हो, माझ्या मिसेसचं नाव आहे, माझ्या मुलीचं नाव आहे, माझ्या आईचं नाव आहे, फक्त माझं नाव त्याच्यातून वगळलं गेलं. हे सरासर एक साजिश आहे आणि मत चोरीचं हे ज्वलंत उदाहरण आहे. मला इलेक्शन कमिशनला विचारायचं आहे, तुम्ही ॲफिडेव्हिट मागताय, मी तर तुमच्या विरुद्ध अपील केलेली आहे, मला दाद हवी आहे.
नक्की. परंतु आता ज्यांच्या ज्यांच्या कडे तुम्ही गेलात, कारण आज तुम्ही थेट आयुक्तांकडे आलात, याच्यापूर्वी तुम्ही कोणाकोणाकडे तक्रार केली आणि त्यांचं काय म्हणणं आहे? या निवडणुकीमध्ये तुम्हाला मतदान करता येणार आहे का? या निवडणुकीमध्ये तुम्हाला उभं राहता येणार आहे का?
मी सर्वप्रथम जिल्हाधिकाऱ्यांकडे माझा न्याय मागितला. जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणजे जिल्हा व नियोजन निवडणूक अधिकारी, त्यांनी मला जे पत्र दिले त्यात त्यांनी माझं नाव समाविष्ट करून घेतलेलं आहे, परंतु निवडणूक लढण्यासाठी तुम्हाला योग्य त्या विभागाकडे न्याय मागायला लागेल, पण योग्य विभाग कुठला आहे हे त्यांनी सांगितलेलं नाही. एक सामान्य माणूस हा योग्य विभाग कुठे शोधेल ह्याची देखील प्रश्नचिन्ह आहे. हा योग्य विभाग कुठला, कोणता हा योग्य विभाग हे मला त्यांनी सांगावं.
नक्की. परंतु आता त्यानंतर तुम्ही कोणाकोणाला अपील केलेली आहे आणि आज आता तुम्ही जेव्हा आयुक्तांकडे आलेला आहात तर तुमचं इथं काय म्हणणं आहे? कारण अवघे काही दिवस किंवा काही महिने शिल्लक राहिलेले आहेत तुम्हाला जर या निवडणुकीला उभं राहायचं असेल तर.
माझं स्पष्ट मत आहे, त्यांची मीटिंग चालू आहे, मी माझं पत्र दिलेलं आहे, माझं त्यांचं स्पष्ट मत आहे माझं का हा माझा मतदानाचा अधिकार तुम्ही हिरावून घेतलेला आहे, तो मला परत द्यावा, मला कंटेस्ट करायची संधी परत द्यावी. हे तुमच्या हातात आहे, हे तुमच्या नियमात आहे, ते मला लवकरात लवकर प्रदान करावं.
नक्की. तरी अपेक्षा आहे तुम्हाला न्याय मिळेल?
मला न्यायाची अपेक्षा आहे, मी अपेक्षा बाळगतो आणि हे यांच्या हातात आहे. जी चूक त्यांच्याकडनं घडलेली आहे ती चूक सुधारायची त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ते करावं.
नक्की. धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे आहेत मुंब्र्यातल्या प्रभाग 31 मधले इच्छुक खरं तर उमेदवार असं आपल्याला म्हणता येईल, कारण आता त्यांची अडचण एवढीच झालेली आहे की मतदार यादीतून त्यांचं नाव वगळलेलं असल्यामुळे यावेळेला त्यांना निवडणूक लढता येईल की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्यांनी आतापर्यंत सगळ्या गोष्टी ज्या शासकीय पूर्तता असतात त्या त्यांनी केलेल्या आहे. त्यामुळे यावेळेला त्यांना न्याय मिळतो किंवा नाही हे बघावं लागेल. परंतु यांच्याचप्रमाणे इतर लोकांचीही नावं ही जाणीवपूर्वक वगळली असण्याची शक्यता वर्तवली जाती आहे. स्वतः त्यांना सुद्धा असं वाटतं की अनेक लोकांची नावं कदाचित वगळली गेलेली असू शकतात. तर प्रत्येकाने त्याच्या नावांची एकदा शहानिशा करणं अत्यंत गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधवसह प्रणाली कापसे, news18 lokmat, Mumbai.